नमस्कार प्रेक्षक हो, आवाज माझामध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. आपले सगळ्यांचे आवडते अभिनेते आपल्यासोबत आहेत अजय दादा, अजय पूरकर सर. अजय दादा, आम्हाला उत्सुकता होतीच की तुमचा रोल कुठला असणार आहे या चित्रपटामध्ये आणि थोडीशी कुणकुणही लागली होती की चांगदेव म्हणजे तुम्हीच असणार, तर अर्थातच तुमच्या भूमिकेबद्दल जाणून घ्यायचं आहे.
खूप आधी दिग्पालनी ठरवलं होतं की जेव्हा आम्ही ह्या सिरियल जेव्हा केली, मालिका केली ज्ञानेश्वर माऊली, तेव्हा त्याची इच्छा होती की मी चांगदेवांच्या भूमिकेत असावं. पण काय आहे ना, आपण टेलिव्हिजनला ट्रॅक सिस्टीम असते, म्हणजे तो थोडा दिवस चालतो आणि ट्रॅक पुढे जातो, सिरियल पुढे जातो.
बरोबर.
तो म्हणला नाही, याचा जेव्हा चित्रपट करू ना आपण, तो चित्रपट तर होतच डोक्यात. तो म्हणला नाही, मला चांगदेव महाराजच करायचं. म्हणून मग ते यावेळेस मी तेव्हा विसोबा खेचरांचा रोल केला होता, विसोबा शास्त्री. यावेळेस योगेश सोमण विसोबा शास्त्रींचा रोल करतो, त्यांनी चांगदेव. त्यामुळे त्याला ती जी एक भव्यता त्या पर्सनॅलिटीची, 1400 वर्षांची मूर्ती आहे, तर ती पर्सनॅलिटी त्याला ती दिसत होती माझ्यात आणि त्यामुळे त्याला म्हणायचं नाही, मला चांगदेव महाराज पाहिजे. पण आता कसं माझं आणि दिग्पालचं खूप वर्षांचं ट्युनिंग आहे, त्यामुळे आम्ही आता खरं तर हा चित्रपट यापुढे करत होतो, पण आम्ही एक प्रवाह म्हणून उभे राहतो, काही महत्त्वाचे रोल्स असतात ते करण्यासाठी. त्यामुळे आमच्याकडे बरेचसे आर्टिस्ट असेच आहेत की जे लांबी भरत नाही रोलची.
बरं.
त्यामुळे हा चित्रपट करायचं ठरलं तेव्हा रोलही ठरला होता. लुक मुद्दामून त्यांनी आजच्यासाठी राखला की तो तुम्हाला बाकीची सगळी पात्र दिसतील, पण चांगदेव कशी तो म्हणला आपण वाचूनच आपण दाखवूया कसा दिसणार आहे.
हा. बरं. हो.
त्याप्रमाणे आज तुम्ही बघितलं ते.
हो, आणि खरंच चांगदेव कसे असतील ह्याचं मूर्तिमंत उदाहरण किंवा रूप आम्ही खरोखर पाहिलं. अजय दादा, आता विचारायचं आहे, अर्थातच खूप अभ्यास तुम्ही भूमिकेचा करता चित्रपटामध्ये, म्हणजे अध्यात्माचा अभ्यास एक झाला आणि अभिनेता म्हणून या भूमिकेचा.
अभिनेता म्हणून अभ्यास करण्यापेक्षा मला असं म्हणायचं की याच्यात माझी म्हणजे माझ्या घरनं माझं आजोळ आळंदी, त्यामुळे आळंदीला फार लहानपणापासून जात येत असल्यामुळे आजीच्या घरी आजी असते माझी, माझ्या आईची सख्खी मावशी, त्यामुळे फार लहानपणापासून मी मंदिरात वावरणं, माऊलींच्या समाधीपाशी बसणं हे खूप इतकं झालेलं आहे.
हा.
आणि कथा म्हणजे गेल्या गेल्या पहिल्यांदा लहानपणी मी जेव्हा आळंदीला गेलो तेव्हा मी तिला पहिला प्रश्न विचारला होता की मला ती भिंत बघायची माऊलींची समाधी. त्यामुळे चांगदेव महाराज, वाघावरनं यायचं, हे सगळं मला माहिती होतं. त्यामुळे माझी जास्ती उत्सुकता ही स्क्रिप्ट होती. स्क्रिप्ट जेव्हा दिग्पालनी आम्ही वाचन केलं तेव्हा मला खात्री पटली हा चित्रपट उत्तम होईल आणि अवघड आहे चित्रपट, लोकांनी बघावा याच्यासाठी की त्याचा तुमच्यावरती काय परिणाम होतोय तो आम्हाला कळतो.
हा.
आम्हाला स्वतःला चित्रपट करून खूप समाधान मिळालं.
हा.
ते समाधान आम्ही लोकांना देण्याचा प्रयत्न केला आहे संगीताच्याही माध्यमातून आणि दृश्य स्वरूपाच्या माध्यमातून. तर तुम्ही बघा तो कसा वाटतोय तुम्हाला, तो चित्रपट बघून तुमच्यात काही बदल होतोय, तुम्हाला काही वेगळं करावंसं वाटतंय का तुमच्या आयुष्यात. मला असं वाटतं की हे जर लोकांना वाटलं ना तर ह्या चित्रपटाचं यश
आता अध्यात्म हा विषय तरुण पिढीचा फार कमी झालेला आहे. तर तरुण पिढीने नेमकं या चित्रपटातनं काय संदेश घेतला पाहिजे आणि अध्यात्माकडे कल असणारा आपल्या भारताचा मूळ गाभाच अध्यात्म आहे, तर कसा त्याच्याकडे पाहायला पाहिजे?
काय माहितीये का, दुर्दैवानी 16व्या वर्षी लिहिलेली ज्ञानेश्वरी ही 61व्या वर्षी उलगडली गेली. तर ते इतकं सुंदर आहे. अनेक वर्ष लोक त्याचे अन्वयार्थ लावण्याचा प्रयत्न करतात, ज्ञानेश्वरींच्या प्रवचनाला जातात, पण अजूनही कोणाला पूर्ण अर्थ पूर्ततेने नाही उलगडलेला. याच्याबद्दल लक्षात ते किती आधार आहे. त्यामुळे ते जर समजून घ्यायचं असेल तर माझा असा सल्ला कोण देणार म्हणा, मी पण एक सांगू शकतो की मार्ग आहे हा, आणि तो जितक्या तरुणपणात तुम्ही त्याच्यावरती चालायला सुरुवात कराल ना, तितकं तुमचं आयुष्य नक्की सुकर होईल, सुखी होईल, समाधानी होईल आणि तुम्हाला नवीन दिशा देखील सापडेल.
अवलंब.
कारण की मला असं वाटतं ज्ञानेश्वरी इतकं मोठं आश्चर्य जगात नाही. 16व्या वर्षी ती लिहिली गेली. 16व्या वर्षी अनेक मुलांना माहिती असतं काय करायचं. त्यामुळे ही खूप महत्त्वाची आहे, ही फिल्म म्हणूनही महत्त्वाची आहे आणि हा संदेश सुद्धा आत्ता 2025 मध्ये जो लोकांना देतोय ना, तोही खूप महत्त्वाचा आहे.
हो, कारण आता भारत विश्वगुरु होण्याच्या मार्गावर आहे, तर
त्यामुळे याच्या मार्गावरती चालायचं की नाही हा प्रत्येकाचा उल्लेख आहे. म्हणून मी म्हणतो सिनेमा बघून तुम्हाला काय वाटतंय किंवा काही वेगळं करावंसं वाटतंय का, त्याच्यावरती चित्रपटाचा यश येईल खात्री आहे.
हा.
कारण काय, शिवराज अष्टकामुळे एक लोकांचा विश्वास आहे एक लोक बघतील एवढं.
बर. आणि आम्ही आवर्जून चांगदेवांना पाहायला नक्की येणार आहोत. खूप खूप शुभेच्छा.
खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
राम.
फोटो एक.
नंतर.